नमस्कार, मी संजय गुरव, चिवताई घरकुल योजना, खामगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र. पिंगडा पक्षी, spotted owlet, तुमचा माझा सर्वांचा परिचित असा हा आपल्या परिसरातील सर्वात छोटा घुबड. घुबडाच्या प्रजातीमधील मानवी वस्तीत आढळणारा हा सर्वात छोटा घुबड पक्षी, ज्याला आपण मराठीमध्ये पिंगडा म्हणतो. आणि पूर्वी हा मानवी वस्तीत सर्वदूर आढळत असायचा, परंतु मानवी वस्तीतील जी मोठी झाडं आहे, ज्याला आपण पिंपळ, वड म्हणू, चिंच, बाभळी, ह्या झाडांची संख्या कमी झाल्यामुळे या पक्ष्यांचा अधिवास नष्ट झालेला आहे. त्यांना घरटं करायला जागा जी पाहिजे, जी झाडांची ढोली पाहिजे, ती त्यांना मिळत नाही. म्हणून याला पर्याय म्हणून मी दोन हजार नऊमध्ये माझ्या तिसऱ्या मजल्यावर या पक्ष्यासाठी हा घरटा बनवला होता. लाकडांपासून बनवलेलं हे घरटं आहे. आता हे दोन मजली घरटं आहे. हे बघा, माझ्या अंगणात कितीतरी पक्ष्यांसाठी घरटे लावलेले आहेत. हे तिसऱ्या मजल्यावर पिंगळा पक्ष्यांसाठी आहे. हे दोन मजली घरटं आहे. हे खालच्या मजल्यामध्ये बघा हा पिंगडा राहतो आणि वरच्या मजल्यामध्ये पाठीमागच्या बाजूला बघा खारुताई दिसते आहे त्यामध्ये. तर ही खारुताई वरच्या मजल्यात राहते. अशा प्रकारे सहा ते सात घरटी म्हणजे दोन मजली म्हणजे बारा जवळपास घरटी माझ्या तिसऱ्या मजल्यावरती मी या पिंगडा पक्ष्यांसाठी लावलेल्या आहे. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. जितका जास्त शेअर कराल तितका या पक्ष्यांचं संवर्धन नक्कीच होईल. आणि अशा प्रकारची घरटी, आता या घरट्याची आतली जी बाजू आहे नऊ इंच बाय अकरा इंच आणि उंची पण अकरा इंच आणि पूर्ण घरट्याची दोन मजली असल्यामुळे दोन फुटापर्यंत उंची या घरट्याची जाते. तर आपण अशा पद्धतीने आपल्या घरी उंचावर अशी घरटी जर आपण लावली तर हा पक्षी कायम वास्तव्याला येतात इथं. आणि दोन हजार नऊमध्ये एक पेयर होतं आणि आता आमच्या गुरुदत्त नगर, नारायण गार्डन, सुटाळ्यापर्यंत, घाटपुरीपर्यंत एवढे पिंगडा पक्षी आता इलेक्ट्रिकच्या खांबांच्या तारांवर सकाळी सकाळी बसलेले दिसतात. आणि संध्याकाळ झाल्यानंतर त्यांचा आवाजांचा गोंगाट, किलबिलाट एवढा असतो काय सांगू तुम्हाला, सुंदर असा हा पक्षी. आता या पक्ष्याला मानवी वस्तीत असावं यामागचं कारण काय? तर हा पक्षी जर मानवी वस्तीत वास्तव्याला असला तर मानवी वस्तीतील छोटे साप, सरडे, छोटे उंदीर, झुरळ, नागतोडे अशा यांच्या प्राण्यांवर, कीटकांवर संख्येवर नियंत्रण ठेवण्याचं काम हा पक्षी करतो. प्रामुख्याने या पक्ष्याचं कामच आहे उंदीर, साप, सरडे, झुरळ, विंचू, नागतोडे यांच्या संख्येवर नियंत्रण ठेवण्याचं काम हा पक्षी करतो, कारण की हे याचं खाद्य आहे. बघा आता हे वरचा मजला आहे हा, पाठीमागच्या बाजूने, पलीकडचा बाजूने जो आहे तो खालचा मजला आहे. तर हे पक्षी अशा पद्धतीने या कीटकांवर, प्राण्यांवर, उपद्रवी प्राण्यांवर म्हणू आपण, यांच्या संख्येवर नियंत्रण ठेवण्याचं काम हे पक्षी करतात. म्हणून यांचं वास्तव्य मानवी वस्तीत असणं गरजेचं आहे. मला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना आवाहन करावंसं वाटते की आपणही आपल्या घरी अशा प्रकारची घरटी लावावी. बघा आता हे आमचा खालचा मजला जो आहे, ग्राउंड फ्लोअर ज्याला आपण म्हणतो, तळमजला, तळमजल्याच्या घरट्यावर हे घुबड पक्षी बसलेला आहे, पिंगळा ज्याला आपण म्हणतो, स्पॉटेड आउलेट. आणि सात फूट उंचीवरच हे घरटं आहे आमचं. आणि आता यांना अजिबात भीती वाटत नाही. आम्ही यांच्या जवळपास कुठं उभंही असलो, काही आमची कामं करत असलो दैनंदिन, तर हे पक्षी सहज, बघा आता मी अगदी याच्या चार फूट अंतरावरून याचा व्हिडिओ घेत आहे आणि हा माझ्या कॅमेऱ्याकडे बघा कसं किती मोठे मोठे पिवळे डोळे आहे त्याचे. सुंदर असा पक्षी, भुवयांवर पांढरा रंग आहे, पाठीवरती ठिपके आहेत आणि माझ्याकडेच बघतो आहे, आपल्याकडेच बघतो आहे. ही माझी पत्नी आहे. या पक्ष्याला कुठलीही आमच्यापासून इजा होत नाही याची याला खात्री आहे. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. मला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला विनंती करावीशी वाटते, नक्कीच आपण या पिंगळा पक्षी संवर्धन प्रकल्पात भेट भेट द्याल, यामध्ये सहभाग नोंदवाल, या पक्ष्याच्या संख्येत वाढ होण्यासाठी मदत कराल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवण्यासही आपण नक्कीच मदत कराल, तर नक्कीच पुढे या पक्ष्यांची संख्या वाढण्यासाठी मदत होईल अशी आशा अपेक्षा आपल्यापासून करतो. थांबतो, पुन्हा नवीन व्हिडिओसोबत भेटूया. धन्यवाद.